नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास दरवर्षीप्रमाणे यंदाही शिक्षक दिनाचं औचित्य साधून राज्यातील सात उत्कृष्ट शिक्षकांना मुख्यमंत्री विशिष्ट गुरु पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले विद्यार्थ्यांना त्यांच्या नियमित अभ्यासक्रमाव्यतिरिक्त जीवन कौशल्ये आणि भावनिक परिस्थिती कशी हाताळायची हे शिकवणं आता महत्वाचं असल्याचं चा, मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आपल्या भाषणात म्हणाले टीचर बाय हार्ट जो टीचर असा व भूग्या वेगवेगळे प्रकार असतात म्हणजे आम्ही जसे म्हणतात की नवीन मेथडॉलॉजी आणि नवीन टूल्स आता आले बट पहिलीचे टीचर्स ह वेगवेगळ्या वे पद्धतीचं मॅथडॉलॉजी वापरताले आणि आणि वेगवेगळ्या वे पद्धतीत शिकयताले आता डिजिटल टूल्स आयल्यात घडे कदाचित त्यांना डिजिटल टूल्स नाशिले बट ते बी त्यांच्यानी वे टूल्स वापरून प्रत्येक फावटी तांकां शिकयल्ले आसा आम्ही पळयता की एक्सप्रियंशल लर्निंग आणि सगळ्यो गजाली खूब खूप आसा हातूंतल्यानूच आमी एक्सपिरियन्स जो असा पण त्यांचा कावंट जाता मागीर ह्या भुरग्यांच्या मदीं जी आसतली प्रोब्लेम सोल्वींग नेचर आसतलो आणि एप्लिकेशन ऑफ द नॉलेज वीच वील बी द रियल वल्ड सिनारियो आणि हे सगळे करपाक कारण आम्ही भुरग्यांक रुटीनली म्हणजे प्रसादान जसे आता सांगले स्मार्ट क्लासरूम जर असा आणि जर टीचर स्मार्ट ना त्या क्लासरुमचा कांय उपयोग हो ना मग तो स्मार्ट क्लासरूम असून उपयोग तर तो स्मार्ट क्लासरूम असत जर त्याच्यापेक्षा टीचर चमार्ट हे गरजेचे ते कशा इम्प्लिमेंट करतो हे ठरवण्या खात्री भरग्यांमध्ये अशा पद्धतीची म्हणजे क्रिटिकल थिंकिंग आजकाल म्हणजे त्यांच्यांनी विचार करचो पडतो त्यांच्यांनी क्वेश्चन्स विचारचे पडतले त्यांच्यानी न्यू आयडियाज एक्सप्लोर करच्यो पडत्य रुटीनली आयलो पुकात एखादं धडो शिकयलो आणि गेलो आम्ही म्हणतात की जाय जो एक्झामी पुरतो शिकोनाकात आणि एक्झामी पुरतोच शिकोवन तो मार्क्स काढतो बट तो, तो सामान्य ज्ञान ते कितलं असतं हे चड महत्वचे असा आज आम्ही पळयता की फक्त जर एखाद्या भुग्यात म्हणजे आउट ऑफ हंड्रेड तेणी नायन्टी पर्सेंट घेतला असतं बट ते व्यवहार ज्ञान आणि सामान्य ज्ञान जर त्या जाल्यार तो समाजात तग धरूंक शकना ताज्याच खातीर पुस्तकां ज्ञानाच्या पेक्षा सुद्धा ह्यो एक्सप्लोर करप न्यू आयडियाज खूब म्हत्वाच्यो आसा आनी आणि बरोबर लायफ स्किल असतं इमोशनल आसतलो किंवां इथिकल व्हल्यूस आसतल्यो हाची आज गरज आसा तेका लागून टीचर हो कंटिन्युअसली लर्निंग म्हणजे शिकत रावपाक जाय म्हणजे तो जितके शिकतलो नवीन नवीन तितके तो भुरग्याक शिकोवपाक शकतो म्हणून हांवें जे म्हटलां आतां लायफ स्किल इमोशनल इंटेलिजन्स आनी इथिकल व्हल्यूज आणि आपण पहिली शिकचो पडटलो आपण पहिली अपग्रेड जावचो पडटलो तेंदाच ह्यो गजाली तो दुसऱ्याक सांगपाक शकतलो फक्त म्हणून गजाली एग्जामीन खंयच येना आम्ही जर म्हणतात परीक्षेच्या पेपरात खंय येता तर कांयच ना आम्ही धडो पाठ करतले प्रश्नाचे उत्तर तशा तश्चा पाठ करतले आनी असा तसो वर्डात वड वाड़ बरयतलो मार्क्स पडटले जर स्किल शिकवलं ना म्हणजे इथल्या सिच्युएशन जर ते म्हणजे आम्ही ते समोर कसं वेचो हे जर शिकल्य ना म्हणून तर आज जीवनाच्या बऱ्याचशा टप्प्याचे खूप जण अशा पद्धतीची सिच्युएशन आयली काय ती हँडल करपाक शकना आणि म्हणून एक एकदा आत्महत्येचे प्रकार जाता एक एकदा आम्ही पळतात की भरगे चुकीच्या मार्गात जे वता वेगवेगळ्या पद्धतीत हे कियाक वता म्हणजे ती चोरी असतो रेप्स असतो हे कियाक घडत तर मग हे जर घडपाक जायना घडपास लाईफ स्किल शिकोव गरज असा म्हणजे त्या इमोशनल सिच्युएशन्स हँडल करपाक शिकोवची गरज असा आणि हे जर सगळे शिकले असत आणि हे सगळे जर असत ते रेग्युलर करिक्युलम करिकुलमाच्या भले असा आमच्या स्टडी करिकुलमान हे काहीच येना आणि हे शिकोपी जबाबदारी तितकी टीचरची असा आणि म्हाका दिसता आज टिचर्स डेच्या निमित्तात आम्ही हे सगळे खंय तरी आम्ही म्हणना बट एक बरी गजाल आसा जर नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचो सिलेबस जाल्यार असत जरशो गजाली हातूंतल्यानूच वेगवेगळ्यो गजाली आयल्या म्हणजे काल आम्ही पळयताले की काल आमचे जा जी डी सीचेॅरमॅन श्री गोविंद पर्वतकर सर आसा त्यांच्यानी चार पुस्तकां पहिली ते चौथी इट इज स्पेशली फॉर म्हणजे आपले आरोग्य कशें आसचें हाजेर चार पुस्तकां काढते आणि सगळ्या प्रायमरी दिवपाची दिवपली की आम्ही जे का दिनचर्या आणि ऋतुचर्या आपलो दिवसाचो उपक्रम किती आसचो भुरग्यांचो आणि म्हणजे वर्सभराचो उपक्रम किती असं रिलेटेड टू मी म्हणजे आपले हेल्थ म्हणजे फिजिकल हेल्थ आणि मेंटल हेल्थ दोनूय गजाली घेवन किती आसचें म्हणजे ब्रश कसो करतो आपलो बॉल कसं असं ह्याच्या संदर्भात खावचें कितें खावचें न्ही कितें हॅबीट आसच्यो कितें आसच्यो नाही ह्या संदर्भातली बरी पुस्तकं जे डॉक्टर आदित्य बर्वे हाणे जी काढली आणि आम्ही ती सर्क्युलेट बी सगळ्या शाळांनी आम्ही फ्री ऑफ कॉस्ट टिचरांक दी म्हटलं आणि हे पण हे करिक्युलमांना करिक्युलमच्या बाहेर त्यांच्यानी शिकचे आणि भिकोवचे म्हणून हो करिकुलम असा मला दिसतं अशा पद्धतीत जर आम्ही ये दवल्ले आसत जाल्यार भुरग्यांक खूब बऱ्या पद्दतीचें एड्युकेशन आमी दिवपाक शकतले तांच्या मदली क्युरियोसिटी जी आसा पय न्ही ही क्युरियोसिटी जाणून घेवप चड गरजेचें आसा तें जाणून घेवप तेंच्या मदलो पोटेंशियल कितें आसा हें जाणून घेवप गरजेचें आसा तें जेन्ना आमी जाणून घेतले तेन्नाच तेका आमी रायट आनी प्रोपर आमी तेका गायड करपाक शकतले म्हाका दिसता आमचो सगळ्यांचो म्हणजे एक्सपिरियन्स हातुतल्या काउंट जावपाक शकतलो त्या खातीर त्यांचे पॅशन किती कितें आसा किती असा डेडिकेशन कितूर असा हे सगळें तुम्ही <laughs> टिचरांनी जाणून घेवच्यो आणि अशाच पद्दतीच्यो वेगवेगळ्यो वेग वेग वे ऑपोर्चुनिटीज ह्यो ॲड्युकेशन डिपार्टमेंट म्हणा गोवमेंट ऑफ गोवा म्हणा किंवा गव्हर्मेंट ऑफ इंडिया दिता आनी आणि भूग्यांखात दिता आपल्या भुरग्यांक अशा पद्धतीच्या ऑपॉर्च्युनिटींनी कशी संधी मेळटली हे तुम्ही पोळप गरज असा आणि ही जर संदी खुपशे टीचर्स करता ना म्हणणं सो मेनी टीचर्स म्हणजे वेगवेगळे वे ऑपर्चूनिटीज वे एटिस्ट्रीट लेवल स्टेट लेवल आणि नॅशनल लेवल आपल्या ले भरग्यांना ऑपॉर्च्युनिटी दि पेक्षा अजूनही वेगळ्या म्हणजे आम्ही पळयताले की कोडिंग आणि रोबोटीक आम्ही इंट्रोड्यूस केले पण कोडिंग आणि रोबोटिकात म्हणजे नॅशनल लेवल रिप्रेझेंट करपाची टीम ही गोयातली आशिली हे म्हाका खूप आनंद झाला की आम्ही सक्सेसफूल झाले कोडिंग आणि रोबोटीक इंट्रोड्यूस करून <laughs> सुद्धा कारण ते भुरगे फॉरेन कंट्रीन वचून आले गोयातले भुरगे आमचे कोडिंग आणि रोबोटीक सब्जेक्ट जर इंट्रोड्यूस करून नसला त्या टिचर्सांनी जर एफर्ट्स घेऊ नशले ते फॉरेन कंट्रीन पावचं म्हणजे इंडियाच्या टीम त्यांच्या रिप्रेझेंट केले म्हणजे दिस टाईप ऑफ वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज रुटीन म्हणजे खेळ सगळे असतात शिकता तो सिलेबस आसात बट हाज्याय व्यतिरिक्त जो भायल्यो गजाली ज्यो असा दिसता नॉलेज तुम्ही एक्वायर करची पडटली एबिलिटी टू एडॉप्ट इनोवेटीव आणि ओवरकम द ऑबस्टेकल्स ह्या सगळ्या गजालींचो जर आम्ही विचार केलो जाल्यार नक्कीच के टीचर बऱ्या आमी फुडे व्हरपाक शकतले असं दिसता आणि कॉन्फिडन्स बिल्ड स्टुडंट्साच्या मदीं जर कोण करू शकता जाल्यार तुम्हीच करपाक शकता आणि स्पेशली एट द प्रायमरी एण्ड सेकंडरी लेवलाचेर तो कॉन्फिडन्स बिल्ड करप आणि एखाद्या कॉन्फिडन्स दिवप खूप गरजेचे असा हा मुद्दाम आम्ही फाटल्या स्किल डेव्हलपमेंट डेक म्हणजे कला अकादमीच्या ह्याच आवारात जो एक्झिबिशन लायले तुम्ही जर पळयशात जे आम्ही स्किल करिक्युलम फ्रेमवर्क आमच्या स्किल डॅव्हलपमेंटच्या वतीन जो करतात खूप बऱ्या पद्धतीचा प्रयोग स्कुलातले भुरगे आठवी नववी धावी हे भुरगे ह्यांच्यानी म्हणजे आयटीएतले सोडून दियत कोणीतरी ब्युटिशियन कोणीतरी हॉस्पिटेलिटी कोणीतरी कॅटरिंग म्हणजे सगळ्या पद्धतीचे केक तयार करण्यापासून ब्युटिशियन कसे तयार जावप आणि जा तिचा बिझनेस कसं सेटअप करप ही सगळी नॉलेज आम्ही आठवी ते दहावी या तीन वर्सांनीच त्यांना ट्रेन करता सो so, ऑटोमॅटिकली सगळेच भुरगे टॉप करचे ना सगळेच भुरगे दोतोर इंजिनियर आय ए एस आय पी एस किंवा जी पी एस जावचे ना पण ज्या भुरग्यांच्या मध्ये जो टॅलंट असा तो आयडेंटीफाय करप आणि ते गाईड करड गरजेचे असा आणि हा त्या मुद्दा मुद परत परत सांगता म्हणजे करिअर गायडन्स व सब्जेक्ट न्ही नी गायडन्स हो सब्जेक्ट फक्त त्या कावन्सिलराचो न्ही नी गायडन्स हो सब्जेक्ट आसा आणि त्या खातीर आपल्या धावीत असलेले स्टुडंट त्यांनी करियर किती चूज करचे म्हणटा भारतांत न्ही जगार असलेले करियर हे आमच्या टिचर्सांक खबर जाय आणि ते जर तेंच्यांनी जाणून घेवपा खातीर आपल्याक अपडेट जावचें पडटलें हांव टायम टू टाइम म्हणजे काल हांव म्हज्या ॲड्युकेशनच्या टिमीक मुद्दामून सांगतालो की काल सुद्धा कडेन एक स्टुडंट आयलें म्हणजे बारावी पास झाला विथ कॉमर्स सेव्हन्टी टू पर्सेंट मार्क्स आणि ते म्हाका सांगता दोतर नर्सिंगां जाय म्हणून बाय म्हणजे नर्सिंग ॲडमिशन कशें मेळटलें तू कॉमर्स झाला जायत म्हणपाक लागले म्हाका खबर ना ए तू एम दी ना म्हणजे हेंच जर जे धाव्यावे त्याले तुका कितले पर्सेंट मार्क पडलेले दहावी एटी टू पडलेले तुवें सायन्साक कित्याक घेवंक ना म्हाका भंय दिसतालो म्हणून तुका जर सायन्साक वचूंक भंय जाल्यार तू नर्सिंग आता कशें करत त्या जर प्रॉपर गायडन्स त्याच्या स्कुलातल्या टिचरांनी धावे असताना केले ठीक भीत मॅथ्सचं भय दिसता असत मॅथ्स सब्जेक्ट आमच्याकडे मॅथ्स वन टू असा बॅथ्स सब्जेक्ट सोडूनही बी तू सायन्स करू शकता म्हणजे एटी टू पर्सेंट पडलेले भुरगे सहज म्हणजे ट्वेल्थाता सायन्स सब्जेक्ट घेऊन बी सत्तराच्या वयर मार्क्स सहज काढू शकता जेणेकरून ते प्रॉपर बी एस सी नर्सी जी एन एम नर्सी इजिली ॲडमिशन ते सहज मिळू शकता बट त्याचे पेरंट्स हे जे धावी फेल असले त्यांना खबर ना पण हे प्रॉपर इंडिव्ह्यूजूअल कौन्सिलिंग त्यांना करतो कोण म्हणजे पेरंट्स करू शकना म्हणून म्हटलं हांवें सगळ्या टिचरांनी आणि विशेष करून जे टेन्थ स्टँडर्ड आणि टुवेल्थ स्टँडर्ड जे शिकता ह्या सगळ्या टिचरांनी करिअरचा अभ्यास पूर्णता करपाक जाय आणि इंडिव्ह्यूजल स्टुडंट्स करिअर कौन्सिलिंगांचे फोकस कर जेणे करून एक सुद्धा भुगे करिअर चुकचे नाही असं दिसता आणि तुम्ही जर प्रॉपर करिअर्स त्यांना गायडन्स गाईड करीत जर तो इन फ्युचर बेकार उरू शकना तो आपले करिअर जे असा व्यवस्थित शकता म्हणून आयच्या टिचर्स डेच्या निमित्तान हांव हो सगळ्या टिचरांक म्हणजे मुद्दामून म्हणजे तुम्ही आपली जबाबदारी दुसऱ्याचेर घडू नाकात आपली जबाबदारी जर तुम्ही प्रॉपर पार पाडली असत जाल्यार त्याची खूप मोठी मदत जावपाक शकता